मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये शेव लाडू बनवले होते. तुम्हाला ह्या प्रमाणामध्ये बनवायचे असतील तर तुम्ही हा video पाहून बनवू शकता. मी सर्व बेसन चाळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ, 1 चिमूट सोडा, थोडं थोडं पाणी टाकून सर्व पीठ पातळ मळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. पातळ मळायचं पीठ म्हणजे मग असं पातळ मळलं ना मग शेव पाडता येते व्यवस्थित. आपण थोडी थोडी करून सर्व शेव करून घ्यायची. हे बघा, अशी थोडी थोडी करून शेव करून घेतली. शेव जास्त कडक पण नाही करायची. सर्व शेव तळून घेतली मी. शेव गरम गरम असताना चुरायची. हे बघा, परत अशी शेव पाडलेली आहे मी. सर्व शेव पाडून घ्यायची आणि नंतर आपण चुरायची. गरम आहे तोपर्यंत चुरायची, थंड झाली की ती चुरता येत नाही, कडक होते ना शेव म्हणून. आपण पाक बनवणार आहे. 1 ग्लास पाणी घातलेलं, 2 ग्लास साखर घालायची. पाक जास्त घट्ट पण नाही करायचा आणि जास्त कच्चा पण नाही ठेवायचा. उकळला आहे आपला पाक. हे बघा, अशी तार चालली की समजायचा आपला पाक झालेला आहे. मनुके आणि ड्रायफ्रूट घालून घेतले मी. 1 चमचा विलायची, सर्व मिक्स करायचं आणि आपला पाक तयार झालेला सर्व थोडा थोडा करून घालायचा. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आपले लाडू बांधून घ्यायचे. गरम आहे तोपर्यंतच बांधायचे लाडू, थंड झाले की लाडू वळत नाहीत त्याचे. हे बघा, असे सर्व लाडू बांधून घेतले मी, करून घेतले. हे बघा लाडू आपले खूप छान झालेत लाडू. तुम्ही पण अशा प्रकारे बनवा आणि तुम्हाला हा video आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा की लाडू कसे झालेत. अशा पद्धतीने बनवा, खूप छान होतात.